नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. भारतीय जनसंघाचे अध्यक्ष पंडित दिनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त पुरंदर भाजपा कार्यालयात अभिवादन. भारतीय जनसंघाचे अध्यक्ष पंडित दिनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त पुरंदर तालुका भाजपच्या सासवड येथील कार्यालयात त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी पंडित दिनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस पुष्पहार व पुष्पांजली अर्पण करून पंडित दिनदयाळ उपाध्याय यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप, पुणे जिल्हा भाजप दक्षिणचे अध्यक्ष शेखर वडणे, पुणे जिल्हा भाजप दक्षिण सरचिटणीस गंगाराम जगदाळे, सासवड शहर भाजपा अध्यक्ष आनंद जगताप, भाजपा पुणे जिल्हा दक्षिण वैद्यकीय सेलचे अध्यक्ष डॉक्टर सुमित काकडे, सासवड शहर भाजप उपाध्यक्ष संदीप जगताप, सासवड शहर सरचिटणीस जयेंद्र निकम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण संभाजी काळाने यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप व भाजपा पुणे जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष शेखर वडणे यांनी व्यक्त केलेली मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
आज आपल्या भारतीय जनता पक्षाचे संस्थापक, पूर्वाश्रमीच्या भारतीय जनता जनसंघाचे संस्थापक स्वर्गवासी पंडित दिनदयाल उपाध्याय यांची जयंती आपण या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाच्या पुरंदर हवेली तालुक्याच्या वतीने या ठिकाणी संपन्न करत आहोत. पंडितजीच्या बद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं तर त्यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला होता. त्यांनी मानवतावाद हा दृष्टिकोन सर्व जनतेला त्या ठिकाणी शिकवला. ते उत्कृष्ट साहित्यिक लेखक, एक चांगल्या प्रकारचं समाजकार्य करणारे एक व्यक्तिमत्व होतं आणि संपूर्ण देशाला त्यांनी एक मानवतेचा संदेश त्या ठिकाणी दिला. स्वदेशीचा नारा त्यांनी त्या ठिकाणी त्या काळात दिलेला होता. त्याचबरोबर युवकांच्यासाठी स्वयंरोजगार याच्यासाठी सुद्धा मोठं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना 2 मिनिट स्तब्ध उभं राहून त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया.
धन्यवाद.
जनसंघाचे संस्थापक आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या विचारधारेवरती आज भारतीय जनता पक्ष, त्याचप्रमाणे स्किल डेव्हलपमेंटसारखे संपूर्ण देशामध्ये आणि खऱ्या अर्थाने स्वदेशीचा नारा आणि मेक इन इंडिया असे प्रोजेक्ट ज्यांच्या विचारधारेवरती त्या ठिकाणी उभे राहिले ते आदरणीय गुरुवर्य दीनदयाल उपाध्यायजी यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी खूप मनापासून आपण सर्वजण उपस्थित आहोत. आपल्या देशाला खऱ्या अर्थाने एक चांगली विचारधारा ज्यांनी दिली आणि पूर्वीच्या काळामध्ये सक्षमपणे तरुण या देशातला ग्रामीण भागातला युवक सक्षमतेने स्वतःच्या पायावरती उभा राहायला पाहिजे, उद्योगधंद्यांच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून उभा राहायला पाहिजे, आपले भारतीयांचे स्वतःचे प्रोडक्ट हे जगभर त्या ठिकाणी उद्योग व्यवसायांच्या माध्यमातून गेले पाहिजेत, ही विचारधारा खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये मांडणारे आणि सक्षमतेने स्वदेशीचा नारा देणारे आदरणीय गुरुवर्य दीनदयालजी उपाध्याय यांना या ठिकाणी अभिवादन करतो. त्यांचे विचार, त्यांनी दिलेले आदर्श यांच्या पावलावरती पाऊल ठेवून इथून पुढच्या काळातही पुरंदर हवेलीची भारतीय जनता पक्ष असेल, सर्वसामान्य सर्व लोकांना, महिला भगिनींना, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन सक्षमतेने उभं करण्याचं, तरुणांना रोजगाराच्या माध्यमातून, स्किल इंडियाच्या माध्यमातून सक्षमपणे स्वतःच्या पायावरती उभं करण्याचं काम आम्ही सगळे मिळून तळागाळापर्यंत करू, हेच आजच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन असेल. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती. आज जयंतीनिमित्त आम्ही पुरंदर विधानसभेमधील सन्माननीय श्री माजी आमदार संजयजी जगताप सर असतील, त्याचबरोबर आमच्या पुरंदर विधानसभेतले सर्व मंडलाध्यक्ष असतील, सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या वतीने आज आम्ही जयंतीचा कार्यक्रम आज साजरा करत आहोत. या कार्यक्रमानिमित्त आणि सेवा पंधरवडा जो आमचा 15 दिवसाचा कार्यक्रम नरेंद्रभाई मोदीजी भारताचे लाडके पंतप्रधान यांच्या वाढदिवसापासून सुरू झालेला कार्यक्रम आणि महात्मा गांधी आपले राष्ट्रपिता यांच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आज पंडितजींचं 25 तारखेला जे आमची जयंतीचा कार्यक्रम आहे, यानिमित्त आम्ही प्रत्येक भागामध्ये सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने आरोग्य शिबिर विविध ठिकाणी, त्याचबरोबर स्वच्छता अभियानाचे आमच्या प्रत्येक मंडळामध्ये कार्यक्रम चालू आहेत. पंडितजींचं जीवनाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी मानवतेचा संदेश तर जगाला दिलाच, एकात्म मानवतावादाचा संदेश दिला, त्याचबरोबर अंत्योदय हा महत्त्वाचा तत्व आपल्या भारताला दिलं, ज्याचा विचार आज आपल्या तुम्ही पाहत असाल भारतीय जनता पार्टीचे आपले सन्माननीय सगळं सरकार ज्या ज्या भागात आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशमध्ये सरकार असेल, राज्यात सरकार असेल किंवा देशामध्ये सरकार असेल, ज्या ज्या योजना येतात त्या कुठल्या तत्वावर आहेत तर अंत्योदयाच्या तत्वावर आहे. अंतिम घटकाचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देशाचा विकास होऊ शकत नाही, हा जो संदेश त्यांनी दिला त्याच धर्तीवर आज नरेंद्रभाई मोदीजी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान काम करत आहेत आणि त्यांची आज जयंती, आपल्या पंडितजींची जयंती आज आम्ही उत्साहाने सगळीकडे साजरी करत आहोत. यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.